बीडमध्ये लोकसभेला जरांगे इफेक्ट पाहायला मिळाला. जिल्ह्यातील प्रस्थापित पंकजा मुंडे यांचा पराभव करत बजरंग बाप्पांसारख्या सर्वसामान्य विस्थापित घरातला चेहरा खासदार झाला. या सगळ्यात मोठा वाटा राहिला तो म्हणजे मराठा आरक्षणाचा, पण त्याहून जास्त होता तो म्हणजे गेवराई विधानसभा मतदारसंघाचा. भाजपच्या ताब्यात असलेल्या या गेवराईनं बजरंग बाप्पांच्या बाजूनं तब्बल चाळीस हजारांहून अधिकचं लीड दिलं. आता हा आकडा दाखवून देतोय की भाजपचे विद्यमान आमदार असणारा या मतदारसंघात यंदा sharad pawar आंची तुतारी वाजणार हे कन्फर्म आहे. पण ही तुतारी पवार किंवा पंडित या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांकडून न वाजवली जाता एका सर्वसामान्य शेतकरी मुलीकडून वाजवली जाण्याची शक्यता आहे. गेवराईत सध्या चर्चेत आलेली ही तरुणी नेमकी आहे कोण? पंडित आणि पवार याच राजकीय कुटुंबांनी वर्चस्व गाजवलेल्या गेवराईत निवडून येणं या नव्या चेहऱ्याला शक्य आहे का? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. badamrao pandit, amarsingh pandit आणि laxman pawar तीस तीस नावं गेवराई विधानसभा मतदारसंघात लढत देतात आणि निवडून येतात. इतिहासाच्या मागच्या चाळीस वर्षात गेवराई विधानसभा मतदारसंघावर पंडित घराण्याचं वर्चस्व राहिलं. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या laxman pawar यांनी राष्ट्रवादीच्या badamrao pandit यांचा पराभव करत आमदारकीच्या चाव्या पंडित कुटुंबाकडून पवार कुटुंबाकडे शिफ्ट केल्या. इतिहासात पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये पंडित चुलते पुतणे एकत्र आले होते. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून badamrao pandit हे उमेदवार होते आणि amarsingh pandit हेही राष्ट्रवादीमध्ये असलेल्या कारणामुळं त्यांनी चुलते बदामराव पंडितांचा प्रचार केला. खरं तर गेवराईच्या इतिहासामध्ये badamrao pandit आणि amarsingh pandit हे कडवे विरोधक म्हणून ओळखले जायचे. मात्र या निवडणुकीमध्ये दोन्ही पंडित एकत्र आले तरीही भाजपच्या laxman pawar यांनी badamrao pandit यांचा तब्बल साठ हजार मतांनी पराभव केला होता. मागच्या पन्नास वर्षात पवार कुटुंबातील तीन पिढ्यात तीनदा आमदारकी आली. यामध्ये सर्वात आधी shahu rao pawar यांनी shivajirao pandit यांचा पराभव करून आमदारकी मिळवली. यानंतरच्या काळामध्ये madhavrao pawar यांनी सुद्धा shivajirao pandit यांचा पराभव केला होता आणि दोन हजार चौदाला laxman pawar यांनी बदामराव पंडितांचा पराभव करत ही परंपरा कायम ठेवली. मात्र दोन हजार एकोणीसला राजकारण आणखीनच अनपेक्षित वळणावर जाऊन पोहोचलं. amarsingh pandit राष्ट्रवादीकडून तर युतीत ही जागा भाजपचे स्टँडिंग आमदार laxman pawar यांना सुटल्यामुळं शिवसेनेच्या बदामराव पंडितांनी अपक्ष मैदानात उतरत गेवराईची निवडणूक आणखीनच इंटरेस्टिंग ठरवली. सध्या बदामराव ठाकरे गटात आहेत तर विजयसिंग पंडित यांनी अजितदादांना साथ दिले. त्यामुळं इथं आपसुकच शिवसेना ठाकरे गट विरुद्ध भाजप, badamrao pandit विरुद्ध laxman pawar अशी लढत होणार असं दिसत असताना विजयसिंग पंडितांकडे बंड करण्याशिवाय पर्याय राहणार नाहीये. पण या सगळ्यात पवार आणि पंडित यांची नावं बाजूला सारून सध्या एका नव्या नावाची चर्चा मतदारसंघात होते आणि ते नाव आहे pooja more यांचं.
पंडित आणि पवार या दोन राजकीय घराण्यांच्या वर्चस्वाच्या राजकारणाला आता गेवराईची जनताही कंटाळलेली दिसते. म्हणूनच लोकसभेला प्रस्थापित मुंडेंना डावलून गेवराईनं बजरंग बाप्पांच्या पारड्यात निर्णायक लीड टाकलं. अर्थात राष्ट्रवादी sharad pawar गटाचा म्हणावा असा प्रतिष्ठित चेहरा मतदारसंघात नसताना हा गॅप भरून काढत pooja more यांनी बजरंग बाप्पांचा अगदी जीव तोडून काम केलं. तसं शिवसेना आणि भाजप अशीच कायम गेवराईची आमदारकीची लढत राहिल्यामुळं यंदा मात्र बजरंग बाप्पांना इथून लीड मिळाल्यामुळं तुतारीकडून pooja more यांचंच नाव सध्या तरी सर्वात जास्त चर्चेत आहे. मराठा क्रांती मोर्चात केलेलं आक्रमक भाषण, फडणवीसांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवणं, ते पुढे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तरुण तडफदार चेहरा म्हणून pooja more यांचं नाव समोर आलं. मात्र विधानसभेच्या आधीच sharad pawar गटात प्रवेश करत राष्ट्रवादीच्या किसान आघाडीच्या त्या प्रमुख आहेत. लोकसभेच्या निमित्तानं बजरंग बाप्पांच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून त्यांनी गेवराई मतदारसंघात काम केलं. इतकंच काय तर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनातही त्या सर्वात जास्त फ्रंटला आहेत. त्यामुळं गेवराईची जागा महाविकास आघाडीमध्ये sharad pawar गटाला सुटली तर pooja more यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केला जाऊ शकतो. रेल्वे, दुष्काळाच्या झळा, पाणी प्रश्न, एम I D C आणि कोणताही औद्योगिक सपोर्ट नसणं, राक्षस भुवन, त्वरिता देवी यांसारख्या तीर्थक्षेत्रांचा रखडलेला विकास आणि ऊसतोड मजुरांचा वाढलेला आकडा हे सगळे प्रश्न गेवराईसाठी भूषावह नक्कीच आहेत. त्यामुळं गेवराईची जनता मतदारसंघासाठी नव्या चेहऱ्याचा विचार करू पाहते. त्यासाठीच sharad pawar गटाकडून pooja more यांच्यासोबतच अनेक तरुण राजकारण्यांनी उमेदवारीसाठी दंड थोपटलेत. त्यामुळं पहिल्यांदाच पवार आणि पंडित हे दोन चेहरे वगळता मतदारसंघाला तरुण तडफदार आमदार मिळण्याची यंदा संधी आहे. पण तिकीट वाटपाच्या खेळात जो प्रस्थापितांना डावलून तिकीट आपल्याकडे खेचून आणणार तोच जिंकणार असं सध्या तरी गेवराईचं राजकीय वातावरण आहे. त्यामुळं लोकसभेला मायनसमध्ये गेलेलं लीड, रखडलेली विकास कामं आणि बेरोजगार हात या सगळ्यांचा विचार करता गेवराईची जनता जो उमेदवार खिशाला दाम आणि हाताला काम देईल त्यालाच आपण निवडून देऊ असा राजकीय स्टँड घेण्याच्या विचारात आहे. सध्या तरी महायुतीकडून भाजपचे स्टँडिंग आमदार laxman pawar यांच्याच नावावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होऊ शकतो. लोकसभेच्या निकालातून त्यांची आमदारकी धोक्यात दिसत असली तरी ज्याचा आमदार त्याला सीट असा फॉर्म्युला ठरला तर पवार निश्चिंत होऊ शकतात. अजितदादा युतीत कायम राहिले तर इथून अमरसिंग पंडितांना बंड करण्यावाचून पर्याय उरणार नाहीये. अर्थात यामुळे होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा हा महाविकास आघाडीला होऊ शकतो असा अंदाज सध्या तरी बांधता येईल. बाकी महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गट badamrao पंडितांसाठी ही जागा खेचून आणण्यासाठी प्रयत्न करू शकतात. त्यातही शरद पवारांनी मेरिटच्या बेसिसवर ही जागा आपल्याकडे वळवून इथून तरुण उमेदवाराला संधी दिली तर कदाचित गेवराई विधानसभेला सर्वसामान्य कुटुंबातला नवा कोरा चेहरा आमदारकीच्या खुर्चीवर पाहायला मिळू शकतो.
आता फक्त हे सगळं घडून येण्यासाठी ठाकरे गटानं ही जागा sharad pawar आंसाठी सोडणं ही एकच अट आहे. म्हणून गोदावरी नदीच्या काठावरील गेवराईत यंदा आमदार कोण होतंय? laxman pawar, amarsingh pandit, badamrao pandit, Pooja More की आणखीन कुणी? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? गेवराईचा पुढचा आमदार कोण? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.